बघा, आजची आहे मटन थाली. मटन थाली म्हणजे हे बघा, हे पाय आहेत, पायाचं कालवण बनवलं आणि सकाळी सूप पिऊन आणि राईस, हा चिकन खिम्मा. तर ही आहे आजची आपली संडे स्पेशल थाळी. हे बघा, बघा मस्त पायाचा रस्सा बनवलेला आहे. तर या मैत्रिणींनो जेवायला, मस्त आज स्पेशल थाली आहे. तर हा बघा, सकाळी सकाळी आपण पाया सूप बनवलेला आहे. मस्तपैकी थंडी पण चालू आहे आणि हा पाया सूप गरम गरम पिणार. तर हे बघा, मस्त असा सूप आपला झालेला आहे. आणि ही आहे आपली मटण थाली. हे बघा, त्याच पायांचा मी रस्सा बनवला आहे आणि हा चिकन खिम्मा बनवला आहे आणि राईस आपलं. तर ही आहे आजची संडे स्पेशल थाली. बघा, मस्त छान रश्श्याला कलर बघा किती छान आलेला आहे. हे बघा, मस्तपैकी दिसायला पण किती छान दिसते ते. हे बघा, छान अशी आपली आज संडे स्पेशल थाली झालेली आहे. बघा मस्तपैकी. आणि हा पायाचा रस्सा बनवला आहे बघा. आणि त्याच्यात मी बटाट टाकला आहे. बटाट टाकलं की कसं आपल्या रश्श्याला ना जरा घट्टपणा येतो आणि आम्हाला कसा रस्सा लागतो, कारण भात असतो, भातावर रस्सा लागतो, सुकं सुकं कोण खात नाही. आणि हे बघा नाश्ता आपले पाव आणि चिकन खिम्मा. हे बघा, आणि एकीकडे हाफ हाफ बोलतात काय, हाफ अंडा तो टाकलेला आहे, ते दोन टाकलेले. तर ते हे मी मला नाश्त्याला केलं आणि मस्त हात मारला, मस्त खाल्लं. नाही बघा, आपले पाय मस्त शिजत आहेत. हे बघा, शिजलेत तसं. आणि आपला सूप, पाया सूप मस्तपैकी छान आजची डिश खूप मस्त झालेली आहे. तर या मंडळी तुम्ही जेवायला आमच्याकडे.
बघा, आजची आहे मटन थाली. मटन
तर या मैत्रिणींनो जेवायला, मस्त आज स्पेशल थाली आहे.